प्रधानमंत्री साहेबांनी स्वतः या अधिकाऱ्यावर कारवाई करा असं सांगितलं असताना सुद्धा 2018ला त्यावेळेचे मुख्यमंत्री त्यांनी त्यांना कारवाई सुरू केली असली तरी 6 महिन्यातच त्यांना फार मोठी जबाबदारी दिली. त्याच्याचबरोबर शिंदे साहेबांनी सुद्धा त्यांची जी खास वॉर रूम आहे ते अधिकारी रिटायर होऊन सुद्धा त्यांना एक्सटेन्शन देऊन त्या वॉर रूमचे ते प्रमुख त्या ठिकाणी बनले. आता जे काय आकडेवारी आणि जे कागदपत्र माझ्याकडे आहेत ते मी तुम्हालाही देईल, त्याच्याचबरोबर इतरही सर्व खात्यांना त्या ठिकाणी मी देईल. त्याच्यानुसार त्यांची मालमत्ता भारतात आणि भारताच्या बाहेर ही 3000 कोटी रुपयाची आहे. 2018ला समृद्धी महामार्गाचं टेंडर हे काढण्यात आलं, ज्याची किंमत ही 49,000 कोटी होती. 4 महिन्यातच रिटेंडर काढण्यात आलं, त्याच्यामध्ये मान्यता घेण्यात आली वाढीसाठी आणि ते टेंडर 55,000 कोटीच्या आसपास गेलं, म्हणजे 6,000 कोटीपेक्षा जास्त. त्यामुळे समृद्धी ही सामान्य लोकांची झाली का अधिकारी नेत्यांची झाली याच्यावरनं काही प्रमाणात आपल्याला कळतं. आता याच्यामध्ये मी जमीन कुणी घेतली कुणी विकली याच्या खोलामध्ये जात नाही, तो विषय थोडासा वेगळा. एक उदाहरण देतो. पॅकेज क्रमांक 11 2018मध्ये गायत्री प्रोजेक्टला काम दिलं गेलं 1900 कोटीला. 21ला गायत्री प्रोजेक्टली सांगितलं हे काम मला करता येणार नाही. हेच काम हुजूर मल्टी प्रोजेक्टला देण्यात आलं, कामाची रक्कम 800 कोटींनी वाढवण्यात आली. आता 800 कोटीली ही किंमत का वाढवण्यात आली याचा अभ्यास जर आपण केला तर हुजूर ही कंपनी कोणाची हे खोलात जाऊन आपल्याला बघावं लागेल. हुजूरमध्ये 1 कोटी 52 लाख शेअर आहेत, त्यापैकी 23 लाख शेअर या अधिकाऱ्याच्या कुटुंबाचे आहेत, ज्याच्यामध्ये तन्वी मोपलवार ही एक व्यक्ती आहे, ही त्यांची मुलगी आहे, 3,98,00,000 शेअर्स. सदानंद पाटील 23,645 शेअर्स. मेलोरा इन्फ्रा 4,58,000 शेअर्स. आता मलोरा इन्फ्रा कोणाची तर तन्वी मोपलवाराची. आता ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर टोटल रक्कम ज्याचे डॉक्युमेंट इथं आहेत तर ते 3000 कोटीच्या आसपास जाते. आता याच्यामध्ये खोलात जर आपण गेलो तर स्वतः हे जे अधिकारी आहेत मोपलवार साहेब यांची मालमत्ता 1500 कोटी स्वतःच्या नाव आली.
दुसरी बायको यांची 150 कोटीची मालमत्ता, तिसरी बायको यांची पत्नी यांची 200 कोटीची, मुलगी एक पहिली मुलगी 500 कोटी, दुसरी मुलगी 350 कोटी, भाऊ सदानंद मोपलवार 200 कोटी. अशा पद्धतीने हा आकडा जर एकत्रित केला तर 3000 कोटीच्या आसपास जातो. आता आम्हाला हाच प्रश्न आहे, याच्यामध्ये सगळे डॉक्युमेंट इथे आहेत जे मी पत्रकारांना देईल. प्रश्न एवढाच आहे की एका बाजूला आपण सामान्य लोकांना आणि खास करून महिलांना 1500 रुपये महिलाला देतो आणि दुसऱ्या बाजूला 3-3 हजार कोटी रुपये एक अधिकारी कोणालाही न घाबरता त्या ठिकाणी स्वतःची मालमत्ता करतो. अधिकारी एवढी मोठी मालमत्ता करत असेल, 26 वर्षाचा त्यांचा तो सरकारमध्ये काम करण्याचा कार्यकाळ, याच्यामध्ये 3000 कोटी रुपये जर कमवत असेल तर मला असं वाटतं अडाणी आणि अंबानींना सुद्धा या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी मागे टाकलेलं आहे. अधिकाऱ्याकडे एवढा पैसा असेल तर मग त्या खात्याचे जे कोणी प्रमुख असतील, जे मंत्री असतील, त्यांच्याकडे पण या माध्यमातून काय पैसे आले होते का? आणि जेव्हा आमदारांचा बाजार झाला, 50 खोके हे आपण सर्वांनी ऐकले होते, तर त्या 50 खोकेमध्ये या अधिकाऱ्याकडनं नाहीतर या खर्चातून नाहीतर या समृद्धी मार्गातून पैसे आले होते का, असाही प्रश्न त्याच्यामध्ये आहे. अजून सुद्धा MMRD कडनं जे जे प्रोजेक्ट दिले गेले, जसं पुणे रिंग रोड हा 35% अतिरिक्त किमतीला त्या ठिकाणी दिला गेला, म्हणजे त्याच्यामध्ये 6,000-6,500 कोटी रुपये हे वेगळे अतिरिक्त काढण्यात आले. त्यामुळे अशा पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार एवढा मोठ्या प्रमाणात होत असेल आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही सामान्य लोकांसाठी योजना आणत असाल तर मग असं कुठेतरी समजायचं का की तुम्ही इलेक्शनला कुठेतरी घाबरलेला आहात आणि हा भ्रष्टाचार जो मोठ्या प्रमाणात तुम्ही करत आहात तो भ्रष्टाचार परत एकदा पुढचे 5 वर्ष तुम्हाला करता यावेत आणि हा भ्रष्टाचाराकडे कोणाचं लक्ष जाऊ नये म्हणून कुठेतरी तुम्ही सामाजिक काही योजना या राज्यामध्ये आणत आहात का? त्या योजनेला आमचा विरोध नाही, उलट आमचं मत आहे की त्या वाढवाव्यात, पण अशा पद्धतीने पैशाचा गैरवापर त्या ठिकाणी होत असेल तर नक्कीच ही चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे हे सगळे डॉक्युमेंट हे मीडियाला देईल, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कार्यालयाला सुद्धा देईल. त्या बाबतीत ते काय करतात हे आपल्याला बघावं लागेल. अनेक लोकांनी सांगितलं की फार ताकदवान अधिकारी आहे, आजपर्यंत त्यांच्या विरोधात कुणीही न विधान भवनात न मीडियासमोर बोललेलं आहे. ठीक आहे, आता माझा स्वभाव थोडासा वेगळा असल्यामुळे जे चुकीचं वाटतं ते चुकीचंच असतं आणि त्या अनुषंगाने मांडण्याची माझी भूमिका असते. ही गोष्ट, ही फाईल माझ्याकडे आल्यानंतर ही गोष्ट मला चुकीची वाटली आणि ती तुमच्या सर्वांच्या खास करून मराठी मीडियाच्या माध्यमातून मराठी माणसांपर्यंत जावी असं इच्छा त्या ठिकाणी माझ्यासारखीची होती.
दादा, तुम्ही ज्या प्रकारे अधिकाऱ्याच्या संपत्तीबाबत आता माहिती घेतली, नेमकं कोणत्या राजकारणाशी?
याच्या मागे हस्तक्षेप, यामागे नेमकं कोणत्या राजकारणाचा हस्तक्षेप आहे?
त्या विभागाचे प्रमुख कोण होते आपल्याला बघावं लागेल. मी कुठल्या राज्यकर्त्याला त्या ठिकाणी जबाबदार धरत नाही, पण माझं एकच मत आहे की एवढी प्रॉपर्टी एक अधिकारी करत असेल तर त्या खात्याचे जे मंत्री होते, ज्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा त्या खात्याची जबाबदारी होती, त्यांची नियुक्ती म्हणजे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सुद्धा या व्यक्तीवर कारवाई करा नाही तर शहानिशा करा असं सांगितलं असताना सुद्धा त्या व्यक्तीला जर सरकारमध्ये आणि खास करून MMRDA मध्ये जर तिथं MSRDC मध्ये त्यांना तिथं नियुक्ती दिली गेली असेल तर मग फडणवीस साहेबांनी सुद्धा अशा व्यक्तीची नियुक्ती त्या ठिकाणी का केली हे कुठेतरी आपल्याला बघावं लागेल.